नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत असेल, ती व्यक्ती तुमचं कोणतंही काम ऐकत नसेल तर आपण हा उपाय करू शकता. तर मित्रांनो, हा उपाय ज्या उच्चारने तुम्ही त्या व्यक्तीला आपल्या वशमध्ये करून घेऊ शकता. आता मंत्राचा फायदा असा होतो की समोरची व्यक्ती तुम्ही म्हणाल तसं वागू लागते, तुम्ही जसं सांगाल तसं करू लागते, ती व्यक्ती पुन्हा पुन्हा तुमच्या प्रेमामध्ये पडू लागते. तर मित्रांनो, वशीकरणचा हा उपाय करताना याचा आपण वाईट कामासाठी कधीही वापर करायचा नाही आणि हा उपाय करताना आपल्या मनामध्ये स्वार्थी भावना देखील ठेवायची नाही. मित्रांनो, ज्या व्यक्तीवर आपलं स्वतःपेक्षा जास्त प्रेम असतं त्या व्यक्तीवर आपले अतोनात प्रेम असते, त्या व्यक्तीवरच हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात घ्यायचं आहे की हा उपाय तुम्हाला चुकीचा उपयोग यासाठी करायचा नाही, तर मनात कोणतेही वाईट विचार देखील आणायचे नाहीत. मित्रांनो, कोणता उपाय करायचा आहे व कोणता मंत्र बोलायचा आहे, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारचा दिवस निवडायचा आहे. मित्रांनो, रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी एक पांढरा शुभ्र कागद घ्यायचा आहे, ज्याच्यावर काही लिहिलेलं नसलं पाहिजे. कागदावर एखादी रेष देखील असू नये. पूर्णपणे कागद हा पांढरा असावा. त्या कागदावर आपल्याला लाल पेनाच्या शाईने 3 शब्द लिहायचे आहेत. मित्रांनो, त्याच्यावर सर्वप्रथम आपल्याला जे व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर मंत्र लिहायचा आहे. मंत्र काहीसा आहे, वशम बक्रम वशम हा मंत्र ज्या व्यक्तीला वश करायचा आहे त्या व्यक्तीच्या नावापुढे हा मंत्र लिहायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या मंत्राच्या पुढे त्या व्यक्तीचं फक्त सुरुवातीचं नाव लिहायचं आहे आणि त्या व्यक्तीच्या वडिलाचं नाव आणि आडनाव लिहायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर त्या कागदावर हे सर्व लिहून झाल्यानंतर ना त्या कागदाची घडी घालून आपल्या उशीच्या खाली ठेवायची आहे आणि जो हात जोडून लिहिलेला मंत्र आहे तो आपल्याला 4 वेळा म्हणायचा आहे. आणि सकाळी जो मंत्र लिहिलेला कागद आपण आपल्या उशीशी ठेवलेला आहे तो कागद आपल्याला जाळायचा आहे. कागद जाळत असताना त्या मंत्रासोबत त्या व्यक्तीचं नाव देखील घ्यायचं आहे. 4 वेळा तो मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर तो कागद जाळून टाकायचा आहे. मित्रांनो, हा सोपा उपाय केल्याने तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये फरक जाणवल दिसणारा. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की याचा तुम्हाला कधी गैरवापर करायचा नाही, मनामध्ये कधी स्वार्थी विचार आणायचे नाही. याचा वापर करायचा आहे तर मित्रांनो, साधा सोपा असा हा उपाय तुम्ही अवश्य करून बघायचा आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.